नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा Raigad Sandesh news channel आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
2021-2022 मध्ये मोठ्या प्रमाणावर माती उत्खनन करून करोडो रुपयांचा भ्रष्टाचार करणाऱ्या माजी सरपंचासह ग्रामसेविकेवर गुन्हा दाखल करण्यासाठी शासनाचे उंबरठे झिजवून न्याय न मिळाल्याने अखेर चिखली ग्रामपंचायताच्या सरपंच सौ दीपाली दत्तात्रय तांडेल यांच्यासह पती आणि दोन मुली असे विष प्राशन करून देहत्याग करण्यासाठी आपल्या घराला आतून बंद करून शासनाला जाब विचारू लागले. यावेळी संपूर्ण चिखले गाव हे त्यांच्या घराजवळ जमा झाले. यावेळी ग्रामस्थांनी देखील सरपंचांनी जर देहत्याग केला तर आम्ही ग्रामस्थ देखील देहत्याग करणार असल्याचा इशारा दिला. यावेळी पनवेलचे प्रांत अधिकारी राहुल मुंडके हे प्रकरण गांभीर्याने घेत नसल्याने आम्हाला देहत्याग करावा लागत असल्याची भावना सरपंच सौ तांडेल यांनी व्यक्त केली. यावेळी पनवेल तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजानन घाडगे तसंच पनवेल पंचायत समितीचे गटविकास अधिकारी समीर वाठारकर हे आपल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांसोबत घटनास्थळी दाखल होऊन सरपंच सौ दीपाली तांडेल व त्यांचे पती दत्तात्रय तांडेल यांची समजूत काढण्याचा प्रयत्न करीत असतानाही सरपंच आणि ग्रामस्थ आपल्या निर्णयावर ठाम राहिले आहेत. यावेळी संबंधितावर गुन्हा दाखल करण्याची मागणी त्यांनी रेटून धरली. मात्र उपविभागीय अधिकारी तथा न्यायदंडाधिकारी या गंभीर बाबीकडे फारसे गांभीर्याने पाहत नसल्यामुळे परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेली. यामुळे यावेळी पनवेल तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजानन घाडगे यांनी सरपंचाच्या घराचा दरवाजा तोडण्याचा आदेश देताच सरपंच सौ दीपाली तांडेल आणि त्यांचे पती दत्तात्रय तांडेल यांनी कीटकनाशक विषारी द्रव्य प्राशन केले. तात्काळ पोलिसांनी त्यांची रुग्णालयात रवानगी केली. यानंतर संतप्त ग्रामस्थांनी मात्र पोलिसांच्या तसंच गटविकास अधिकाऱ्यांची वाहने अडविली. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजानन घाडगे आणि संतप्त ग्रामस्थांमध्ये जोरदार बाचाबाची झालेली पाहायला मिळाली.
ग्रुप ग्रामपंचायत चिखले, मी त्यांचा पती दत्तात्रय विठ्ठल तांडेल, समाजसेवक चिखले. ही माझी दोन मुलं आहेत. आम्ही 17 मार्च 2025मध्ये पंचायती समितीमध्ये पंचायत समितीला आम्ही उपोषण केलं. सलग 12 दिवस उपोषण केलं, तरी देखील आम्हाला कुठल्याही प्रकारचा न्याय मिळालेला नाही. आम्हाला प्रांत साहेबांनी लेटर दिला की तुमची 8 दिवसात मिटिंग लावतो, म्हणून आम्ही 12 दिवशी उपोषण सोडलं. मी त्यांच्याकडे 3-4 फेऱ्या मारल्या, तरी देखील काही कुठल्याही प्रकारची आमची मिटिंग घेतलेली नाही. आम्हाला इथले पुढच्या महिन्यात देतो, 8 दिवसात देतो. आता आम्हाला कुठल्याही शासन असेल, प्रशासन असेल, आम्हाला कुठल्याही प्रकारचा त्यांच्यावरती विश्वास राहिलेला नाही. आणि आम्ही हा म्हणून लाचचा पर्याय निवडलेला आहे की आम्ही माझ्या कुटुंबासह आम्ही देहत्याग करत आहोत.
जर यांच्यावरती गुन्हा दाखल झाला नाही, आम्ही त्यांना सांगितलं 12 वाजून गेले, पण आता साहेबांनी 5 मिनिटं वेळ मागितला आहे, तर त्यांना मी 5 मिनिटं वेळ दिलेला आहे BDO साहेबांना. काही जर मला काही त्यांच्यावर जर गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही देहत्याग करणार, आम्ही माझ्या कुटुंबासह, हे आम्ही निश्चित केलेलं आहे. कारण का आम्हाला न्याय मिळणारच नाही, कारण का सगळ्यांच्यावरती दबाव आहे. सत्तेचा गैरउपयोग करून त्या आमच्यावरती गुन्हा दाखल होतोय, पण त्यांच्यावरती गुन्हा दाखल होत नाही. त्यांचा साठेकर रजिस्टर आहे, त्याही माती उत्खनन केलेले आमच्याकडे एव्हिडन्स आहेत, फोटो आहेत, तरी देखील त्यांच्यावरती कारवाई होत नाही. का होत नाही? हा, त्याच्यामुळं आम्हाला माहिती नाही, आम्ही देहत्याग करणार आहोत. हा आमचा लाचचा निर्णय, आम्ही ठाम आणि आमच्या निर्णयावरती आम्ही ठाम आहोत.
पोरांना घेऊन देहत्याग करणं छोटी गोष्ट नाही आहे. हा, जे घेतले आहे, जे बसले आहे, ते आरामात झोपले आहेत, मस्तपैकी आहेत ते. या माणसाचं काय आहे? हा, काय चुकी केली आहे? लढत आहे ना आमच्यासाठी. आम्हाला पाहिजे हे सगळं, न्याय पाहिजे सगळं हे, पण कोण देणार आम्हाला न्याय? हा.
तुम्ही न्यायालयात जी प्रक्रिया पूर्ण केली का? तुम्ही याचिका दाखल केली का? कोर्टात गेलात का तुम्ही?
हे बघा, जर एवढे मोठे विडे साहेब आहेत, हा, तेच सगळं काही करू शकत नाही, तर न्यायालयामध्ये हे न्याय करून करून त्या तारखावर तारखा देणार आहेत ते, मग तिथे जाऊन तरी काय उपयोग आहे मला सांगा ना. 12 दिवस उपोषण केला, त्याचा काय अर्थ नाही आहे.
देहत्याग हा अंतिम पर्याय तुम्हाला योग्य वाटतो का?
योग्य तर नाही आहे, योग्य नाही आहे. माझ्या मते की 4 जणांना घेऊन योग्य नाही आहे, पण ती लेवल असते ना, इथपर्यंत गेली आहे, हे पण चुकीचं आहे ना.
शेती संपली ना आता.
या गोष्टीसाठी तुमचा सर्वांचा पाठिंबा आहे.
आहे.